नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ह्या ड्रायव्हरला जीव थोडा लाव या गाण्यातून प्रेम व्यक्त होतं, मात्र प्रगतीने जीव थोडाच लावला आणि नवऱ्याचा अक्का जीवच घेतला आहे. 15 वर्षापूर्वी प्रेमविवाह केला, 2 मुली देखील झाल्या, पण घरात नवरा बायकोचं रोजचाच वाद होत होता. अशा वादातूनच काल दुपारी पत्नीने नवऱ्याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने प्रहार केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदूळवाडी गाव, या गावामध्ये धुळप्पा नंदकुमार हेळे वय 35 हा आपल्या कुटुंबासह राहत होता. 15 वर्षापूर्वी नुकतंच मोबाईलच्या युगाची सुरुवात झाली होती आणि धुळप्पा हेळे हा गावातून ड्रायव्हर म्हणून काम करायचा. त्याची नजर प्रगतीवर पडली आणि प्रगतीनेही नजरेला नजर भिडवली आणि चालू झाली दोघांची लव्ह स्टोरी. ही दोघेही प्रेमात अखंड बुडाले. त्याच्या प्रेमासमोर जग अगदी लहान झालं होतं. त्यामुळे दोघांनीही प्रेमविवाह करण्याचे फिक्स केले. अखेर दोघांनीही पळून जाऊन लग्न केलं. मात्र धुळाप्पाच्या घरच्यांनी या लग्नाला कोणताही विरोध केला नाही. त्यामुळे दोघांच्याही संसाराला सुखाची सुरुवात झाली. या दाम्पत्याला एक 12 वर्षाची प्राची आणि 7 वर्षाची इशू अशा 2 मुली आहेत. तर धुळाप्पा हा खाजगी ट्रान्सपोर्टमध्ये आयशरवर ड्रायव्हर म्हणून काम करतोय. या नवरा बायकोमध्ये नेहमीच वाद व्हायचे, मात्र काल हे वाद अगदी विकोपाला गेले होते. त्यामुळे पत्नी प्रगती हिच्या रागाचा पारा इतका चढला की तिने आपल्या 15 वर्षाच्या प्रेमाचा कोणताही विचार न करता जवळच पडलेल्या लाकडी दांडक्याने धुळाप्पाच्या डोक्यात एका मागोमाग एक असे प्रहार केले. डोक्यात जबरी मार लागल्याने धुळप्पा जागीच रक्ताच्या थारोळ्यात पडला. ही घटना काल दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडली. मात्र प्रगतीने कोणताही आरडाओरडा न करता घरातच धुळाप्पाचा मृतदेह टाकून फोनाफोनी करत बसली. त्यानंतर सायंकाळी कुणीतरी मोफत सल्ला दिला आणि तिने 6-6:30 वाजण्याच्या सुमारास पोलिसांना माहिती दिली. म्हणजे जवळजवळ 6 तास ती कोणते प्लॅनिंग करत असावी याचा विचार करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर पोलीस देखील यामध्ये आणखी कोण सहभागी आहेत का या दृष्टीने तपास करत आहेत. खरं तर संसारात चढ उतार होत असतात, मात्र त्याचा परिणाम थेट जीव घेण्यावर होत असेल तर नक्कीच यामध्ये काहीतरी शिजलेल्या डाळीत खडे असले पाहिजेत. वास्तविक या दोघांच्या कारनाम्यात 2 मुली मात्र अनाथ झाल्याचं दिसून येत आहे.